Marathi, आवाज महाराष्ट्राचा. हेडलाइन्स प्रायोजक राम बंधू लोणचे. आता प्रत्येक जण जिंकेल.
सिंचनच्या फाईलवरुन अजित पवारांचा मोठा गौप्यस्फोट. पुरंदर योजनेतून पार्टी फंडासाठी 100 कोटी काढले. तत्कालीन शिवसेना भाजप सरकारवर अजित पवारांचा गंभीर आरोप. अजित पवारांचे राजकीय सल्लागार नरेश अरोरांच्या डिझाईन बॉक्स कंपनीवर क्राईम ब्रांचची कारवाई. कारवाईनंतर अजित पवारांनी यासंदर्भात ट्विट करत नरेश अरोरांची केली पाठराखण. खिशात नाही आणा, मला बाजीराव म्हणा असं काहींचं वागणं. पुण्यातील सभेतून मुख्यमंत्र्यांचा अजित पवारांना टोला, तर अलार्मवाल्यांचं घड्याळ बंद करून घरी ठेवण्याचं पुणेकरांना आवाहन. दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण होणार नाही. सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार नाहीत. विलिनीकरणाच्या चर्चेला उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पूर्णविराम. तर 12 जिल्हा परिषद 125 पंचायत समित्यांसाठी 5 फेब्रुवारीला मतदान, तर 7 फेब्रुवारीला लागणार निकाल. 10 मिनिटात डिलिव्हरीवर बंदी. ब्लिंकिटने 10 मिनिटांच्या डिलिव्हरीचा दावा टाकला काढून. झेप्टो, स्विगी आणि झोमॅटो देखील वेळ मर्यादा काढून टाकतील, मंत्री मनसुख मांडविया यांचा निर्णय. जम्मू काश्मीरमध्ये सीमारेषेजवळ दिसले संशयास्पद पाकिस्तानी ड्रोन. भारतीय जवानांनी केलेल्या गोळीबारानंतर ड्रोन पाकमध्ये परतले. इराणवर लवकरच कारवाई करू शकते अमेरिका, मदत वाटेतच आहे, आंदोलन आणखी तीव्र करा, ट्रम्प यांची इराण जनतेला आवाहन. आणि भारत आणि न्यूझीलंड दरम्यान आज दुसरा वनडे सामना. सामना जिंकून मालिका जिंकण्याचा भारताजवळ मोठी संधी. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. मी आरती आवटी. बुलेटिनच्या पहिल्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. यासोबतच मकर संक्रांती सणाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक सविस्तर बातमी पाहणार आहोत. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकांच्या रणधुमाळीत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. 1995 मध्ये सत्तेत असलेल्या तत्कालीन शिवसेना भाजप सरकारनं पार्टी फंडासाठी पुरंदर उपसा योजनेचं बजेट 100 कोटींनी वाढवल्याचा दावा अजित पवारांनी केलाय.
राज्यातील 1999 साली सत्तांतर झाल्यानंतर अजित पवारांकडे पुरंदर उपसा सिंचनची फाईल आली होती. त्यावेळी पुरंदर उपसा योजनेचा अंदाजे खर्च 330 कोटी रुपये दाखवण्यात आला होता. त्यानंतर अजित पवारांनी अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा प्रकल्पाचा नवीन अंदाज काढण्यासाठी सांगितला होता आणि तो 220 कोटी रुपये इतका आला. 100 कोटी रुपये पार्टी फंडासाठी आणि 10 कोटी रुपये अधिकाऱ्यांनी वाढवल्याचा धक्कादायक दावा अजित पवारांनी केलाय. अजित पवारांच्या या आरोपांनी भाजपची ऐन निवडणुकीआधी राजकीय कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता आगामी काळात हा वाद वाढण्याची शक्यता आहे.
त्यात पुरंदर उपसा सिंचन योजना ही 330 कोटी रुपयाची झालेली होती. मी आल्यावर ती रद्द केली. पुन्हा त्याच्याबद्दल काही अधिकाऱ्यांनी सांगितलं, दादा ह्याच्यात गडबड आहे, आणि मी त्याचा पुन्हा नवीन एस्टिमेट करायला सांगितलं. पत्रकार मित्रांनो, 220 कोटी झालं. 220, 330 आणि 220 की आम्हाला पार्टी फंड पाहिजे म्हणून त्याच्यात 100 कोटी वाढवण्यात आले. आणि मग हे 100 कोटी वाढवत आहेत म्हणून त्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्याही लोकांनी 10 कोटी वाढवले, असे 110 कोटी वाढवले. पत्रकार मित्रांनो, ह्याच्यातलं एक गोष्ट पण खोटी नाही. मी अजूनही ती फाईल 330 कोटीची मान्यता दिली होती का नव्हती ती दाखवेन.
तर दुसरीकडे महानगरपालिका निवडणुकात पैशाचा पाऊस पडल्याचा जोरदार आरोप झालाय. विरोधकांनी तर सत्ताधारी पक्षावर पैसे वाटल्याचा आरोप केलेच, पण काही ठिकाणी दोन सत्ताधारी पक्षातील कार्यकर्त्यांमध्येच राडा झाल्याचं पाहायला मिळालंय. आता सर्वात आधी वरळीत काय घडलं ते पाहूया. कोळीवाड्याच्या पैशाचं वाटप करण्यात आल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. वॉर्ड क्रमांक 193 मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांनी पैसे वाटल्याचा आरोप अपक्ष उमेदवार सूर्यकांत कोळींनी केलाय. 193 क्रमांकाच्या प्रभागात ठाकरेंच्या शिवसेनेकडून हेमांगी वरळीकर उभे आहेत, तर सूर्यकांत कोळी यांनी तिकीट न मिळाल्यानं ठाकरेंची साथ सोडत अपक्ष फॉर्म भरलाय. रात्री 12 वाजताच्या दरम्यान हेमांगी वरळीकर यांचे पती हरीश वरळीकर आणि महिला संघटक संस्कृती सावंत हे शिंदेंच्या नेत्यांच्या घरून पैसे वाटत असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर कोळींच्या मुलीनं तिथं जाऊन जाब विचारलं, मात्र पैसे टॉयलेटमधून फ्लश केल्यानं पुरावा सापडला नाही असा दावा सूर्यकांत कोळी यांच्या कन्येनं केलाय. या दरम्यान हेमांगी वरळीकर यांचे पती हरीश वरळीकर यांनी सर्व आरोप फेटाळून लावलेत.
चेहरा का लपवतायत?
चेहरा नाही, हे बघ, इथे इथे इथे
नाही नाही, चेहरा का लपवतायत हा, मग काढ ना फोटो काढ.
शाखा प्रमुख आहेत. एवढ्या रात्री काय करता तुम्ही?
आणि बाथरूम मध्ये का लपलेत तुम्ही?
एवढ्या रात्रीचं काय करता तुम्ही इकडे?
अरे तो आमचा प्रश्न आहे बाबा.
काय कसला प्रश्न?
आम्ही आमची मीटिंग घेतो.
हा बरोबर आहे ना.
आम्हाला आमचा प्रश्न आहे.
रात्री काढ सगळ्यांची व्हिडिओ शूटिंग, हे काढ सगळ्यांची व्हिडिओ शूटिंग काढ.
तर तिकडे मुंबईतील वांद्रेतील प्रभाग क्रमांक 94 मध्ये मतदारांना पैसे वाटल्याचा आरोप करण्यात आलाय.
से एक बैनर आया था और एक इसके अंदर एनवलप दिया है भाई, देखिए ये एनवलप
राष्ट्रवादीच्या उमेदवार रश्मी मालुसरे यांचे कार्यकर्ते पैसे वाटत असल्याचा आरोप करण्यात आलाय.
के अंदर निकला 3000 रुपया।
जावेद शेख यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी घटनेची दखल घेतली. पैसे वाटतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
ये रुपेश मुंशीवार को वोट देने के लिए रिश्वत दी जा रही है हमको। ये 3000 रुपया उसके अंदर निकला। ये पैम्पलेट के 15 माले पे जिसान सिद्दीकी के तरफ से ये बैनर आया था और एक पैम इसके अंदर एनवलप दिया है भाई, देखिए ये।
आता फक्त मुंबईतच नाही तर जळगावातही पैसे वाटल्याचे व्हिडिओ समोर आलेत. प्रभाग क्रमांक 11 मधील शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून पैसे वाटप सुरू असल्याचा आरोप अपक्ष उमेदवाराकडून करण्यात आलाय. या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल झाली असून अधिक तपास सुरू आहे. आता तिकडे पिंपरी चिंचवडमध्ये तर पैसे काहीच नाही तर मतदारांना वॉशिंग मशीन वाटण्याचा प्रयत्न झालाय. रहाटणीच्या गणराज कॉलनी परिसरात निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं यावर कारवाई केली आहे. यात 19 वॉशिंग मशीन जप्तही करण्यात आल्यात. एवढंच काय तर उल्हासनगरच्या सुभाष टेकडी परिसरात एका रिक्षातून बॅग भरून पैसे घेऊन चालले होते. त्यावेळेस अपक्ष उमेदवार नरेश गायकवाड यांनी या रिक्षाचा पाठलाग करून ही रिक्षा सुभाष टेकडी परिसरात आल्यानंतर तिला थांबवलं आणि त्यात पैशानं भरलेली बॅग आढळून आली. यानंतर या रिक्षातील तरुणाला पकडून पोलीस चौकीत नेण्यात आलं. भाजपनं हे उमेदवारांसाठी पैसे पाठवल्याचा आरोप अपक्ष उमेदवार गायकवाड यांनी केलाय, तर भाजपनं मात्र हे आरोप फेटाळलेत.
प्रदीप रामचंद्रच्या ऑफिसपासून इथपर्यंत लॅटलॉंग कॅमेऱ्याने काढलेलं आहे, ज्याला न्यायालय पण डिनाय करणार नाही. अशा पद्धतीने सगळे पुरावे तयार आहेत. जर समजा तरी देखील प्रदीप रामचंद्र कारवाई नाही झाली, भाजपा 50 लाख रुपये पोलिसांसमोर मोजून दाखवलेले आहे. पुरे 50 लाख रुपयाची रोकड होती, पोलिसांना समोर मोजून दाखवलेली आहे. आणि तरी जर कायदेशीर जर कारवाई होत नसेल तर जिसकी लाठी उसकी भैंस. मग आम्ही कायदा जर हातात घेतला तर आम्हाला कोणी अडवायचं नाही.
छत्रपती संभाजीनगरच्या बेगमपुरात प्रभाग क्रमांक 3 मधील मतदारांची यादी सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. पैसे वाटपासाठीची यादी असल्याचा आरोप केला जातोय. एका अपक्ष उमेदवारानं ही यादी समोर आणली असून या प्रकरणी स्थानिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते. आम्ही पैसे घेऊन मतदान करत नाही असं म्हणत स्थानिकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचाही इशारा दिलाय.
सर, आम्ही मतदान नाही करणार. नाही करणार, आम्ही मतदान नाही करणार सर. आम्ही याच्या पहिले पण पैसे खाल्ले नाही आणि आम्ही पैसे खात नाही.
आता एकीकडे राज्यातल्या विविध भागातून पैसे वाटपाच्या घटना समोर येत आहेत, तर दुसरीकडे मात्र मंत्री गुलाबराव पाटलांनी केलेल्या विधानाची चर्चा मोठ्या प्रमाणात होते. पाहूयात.
फक्त 14 तारखेला तिळगुळ येईल, तिळगुळ घ्या, खा त्यांचं मटण पण दाबा आमचं बटन. येऊ द्या, ते चालणार आहे. तिळगुळ घ्या. लोक काय हुशार आहे, तिळगुळ बोलता बरोबर हसतात. म्हणजे लोकांना सगळ्या गोष्टी माहीत आहे.